नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदान या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या अंतर्गत 5 टप्प्यामध्ये हे आंदोलन होणार आहे. महाबोधी बुद्ध विहार हे ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करून बुद्धिस्टांच्या ताब्यात देण्यात यावे. 9 एप्रिल 2025 रोजी जेलभरो आंदोलन सुद्धा करण्यात येणार आहे आणि 1 जुलै 2025 रोजी भारत बंद करण्यात येईल अशीही घोषणा करण्यात आली आहे. या अनुषंगाने संपूर्ण जनतेला हे आव्हान आहे की त्यांनी स्वेच्छेने सहभागी व्हावं आणि सरकारने सुद्धा ही मागणी मान्य करावी अशी या आंदोलनादरम्यान सांगण्यात आले आहे. या आंदोलनात संजय सोनकांबळे, जिल्हाध्यक्ष संयोजक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क परभणी, सविता खोब्रागडे, जिल्हाध्यक्षा महिला विंग परभणी यांच्यासह भारत मुक्ती मोर्चा आणि सर्वच महिला आणि पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जय भीम. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी बौद्धविहार हे जे ब्राह्मणांच्या कब्जात आहे त्याला बुद्धिस्टांच्या कब्जात देण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये लढा चालू आहे आणि त्याचाच एक दुसरा टप्पा म्हणून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून हे जे 5 टप्पे होणार आहेत त्यातला दुसरा टप्पा आज धरणे आंदोलनाचा होत आहे. या निमित्तानं संपूर्ण शासनाला आम्ही निवेदन देत आहोत आणि धरण्याच्या माध्यमातून सांगत आहोत की ही जी भूमी आहे ही बुद्धभूमी आहे आणि महाबोधी बुद्ध विहार जे आहे हे बुद्धिस्टांचं आहे. जसे की हिंदूंचे जे मंदिरं आहेत ते हिंदूंच्या कब्जात आहेत, तिथं ब्राह्मण पुजारी आहेत. मग बुद्धिस्टांचे जे बुद्धविहार आहेत ते बुद्धिस्टांच्या कब्जात का असू नये? त्यामुळे महाबोधी बुद्धविहार हे भारताचंच नव्हे तर जगाचं एक असं स्थान आहे, पवित्र स्थान आहे, जिथं की बुद्धांनी जे काय आहे आपल्या धम्माचा मार्ग त्या ठिकाणाहून सर्व जगाला दिलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी जे हे ब्राह्मण कब्जेदार आहेत हे काय करत आहेत तर तिथं बुद्ध हे विज्ञानवादी आहेत, परंतु तिथं कर्मकांड करत आहेत आणि कर्मकांडाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये चुकीचा बुद्ध आणि बुद्धिझम पसरवत आहेत. म्हणून बुद्धाचा मार्ग हा कल्याणकारी मार्ग आहे आणि हा कल्याणकारी मार्ग सगळ्या जगाला कळावा यासाठी तिथे बुद्धांचाच कब्जा असला पाहिजे, बौद्ध विहारावर बुद्धिस्ट लोकांचाच कब्जा असला पाहिजे, बौद्ध भंतेंचाच असला पाहिजे. आणि ज्यामुळं की काय होईल की संपूर्ण जगाला हा बुद्धाचा कल्याणकारी मार्ग आणि खरा बुद्ध समजेल. म्हणून हे जे महाबोधी विहार बुद्धविहार आहे हे ब्राह्मणाच्या कब्जातून बुद्धिस्टांच्या कब्जात देण्यात यावं याकरिता संपूर्ण देशभरामध्ये हे जे धरणे आंदोलन होत आहेत त्याचाच हा एक भाग आहे. याला सर्व बौद्धिस्ट आणि ज्या काही पक्ष संघटना आहेत त्याला समर्थन करत आहेत. भारतीय बौद्ध महासभेचे लोक होत आहेत, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि ज्या ज्या बुद्धिस्ट धार्मिक संघटना आहेत, पक्ष आहेत आणि इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा याला कायदेशीर बळ देण्यात येत आहे. तरी सर्वांनी या आंदोलनाला सहकार्य करावं एवढी विनंती आहे. धन्यवाद.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कतर्फे आज महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे दुसरा टप्पा आहे आणि तो आपण माननीय वामन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पार पाडत आहे.
सर्वांना नमोबुद्धाय, जय भीम. आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाअंतर्गत 5 टप्प्यामध्ये हे आंदोलन होणार आहे आणि आमची मागणी आहे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची मागणी आहे की महाबोधी बुद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बुद्धिस्टांच्या ताब्यात देण्यात यावे, कारण हे जागतिक धरोहर आहे बुद्धिस्टांचं. कारण आज विशेष म्हणजे आज 8 मार्च आहे, महिला दिन आहे. जागतिक महिला दिन म्हणून आज संपूर्ण जग साजरं करतं 8 मार्च. परंतु तथागत भगवान बुद्धांनी भिक्कुनी संघ काढून महिलांना त्या काळामध्ये हा समतेचा संदेश दिलेला आहे, स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिलेला आहे. म्हणून या भगवान बुद्धाला संपूर्ण जग मानतं आणि ते बुद्ध धरोहर हे बुद्धिस्टांच्याच ताब्यात असावं ही आमच्या संघटनेच्या वतीनं मागणी आहे. आणि सरकारला हे अल्टिमेटम देण्यात आलेलं आहे की जर सरकारनं हे मागण्या मान्य केल्या नाहीत तर 9 एप्रिल 2025 रोजी जेलभरो करण्यात येईल आणि 1 जुलै 2025 रोजी भारत बंद करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आलेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही संपूर्ण जनतेला हे सांगू इच्छितो की या आंदोलनामध्ये सफलतेनं सहभागी व्हावं आणि सरकारनं सुद्धा ही मागणी मान्य करावी असे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रमोद लाटे.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने जे महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे त्यापासून मुक्ती मिळावी यासाठी हे आंदोलन आहे आणि यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचा यांना जाहीर समर्थन व पाठिंबा राहील. जर या मागण्या मान्य नाही केल्या तर ज्या ज्या टप्प्यामध्ये आंदोलन होईल त्या टप्प्यामध्ये बहुजन मुक्ती पार्टी पूर्ण ताकदीनिशी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कसोबत उतरेल. जय भीम.
भीम सर्वांना. आज बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून 5 चरणामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. तर या आंदोलनातील हा दुसरा टप्पा आहे आणि हे 5 चरणामध्ये वेगवेगळ्या तारखेला आम्ही जाहीर केलेलं आहे. तर भारत स्वतंत्र झाला नव्हता तेव्हापासून म्हणजे हे बोधगयावर ब्राह्मणाचा ताबा आहे आणि तेव्हापासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलने करण्यात येत आहेत, वेगवेगळ्या संघटना, भिक्खूचे संघ, पण तरी यात यश आलेलं नाही. तर हा लढा आम्ही 5-6 वर्षापासून माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वात लढत आहोत आणि मला अशी खात्री आहे की वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ते रस्त्यावरचीही लढाई एकदम यशस्वी करतात आणि कोर्टातली सुद्धा लढाई यशस्वी करतात आणि हा बोधगया मुक्ती आंदोलनाचा लढा यशस्वी होईल आणि त्यासाठी आम्ही सतत वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून हा लढा चालूच ठेवू. एवढं माझं म्हणणं आहे. जय भीम.
साहेबाला चांगलं माहिती. बाबासाहेब लढले, वामनदादांना लिखाण केलं, आपल्या समोर सादर करणार आहे. भीम माझा लढा देत होता, भीम माझा लढा देत होता,
काहीच करू नका, काय लालेला दाबलं काय?
मला समतेकडे नेत होता.
लालेला दाबलं.
भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता. सारी समता उरी दाटताना, तीच समता इथे वाटताना. सारी समता उरी दाटताना, तीच समता इथे वाटताना. तोच वाटा मला येत होता, तोच वाटा मला येत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता.
पाळण्याची भली थोर पाटी, त्यात सारी पिल्यांचीच दाटी. ओझे तोच शिरी घेत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता. चार पदरास बांधून दोरी, त्यात भरली सुखाची शिदोरी. चार पदरास बांधून दोरी, त्यात भरली सुखाची शिदोरी. झुळणा तोच काखेत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता. भीम वामनला माझ्या मनाला, बाळा विसरू नको गौतमाला. भीम वामनला माझ्या मनाला, बाळा विसरू नको गौतमाला. तोच त्याचा अभिप्रेत होता, मला समतेकडे नेत होता. भीम माझा लढा देत होता, मला समतेकडे नेत होता.
या अगोदर आमच्या जडेताईंनी मार्गदर्शन करताना, संबोधित करताना म्हणलं होतं, आपल्या बापाचा शेताचा धुरा किंवा जमीन जर कोणी बळकावलं तर त्यासाठी मारामाऱ्या होतात, खून होतात, मर्डर होतात. त्याच पद्धतीनं आमची अस्मिता, आमची धरोहर, बुद्धिस्ट स्थळ बोधिविहार यावर ब्राह्मण RSS यांनी कब्जा केलेला आहे. जसं मुस्लिमांची मस्जिदमध्ये मुस्लिम सर्व कार्यभार पाहतो, हिंदूंचं जर असेल तर ब्राह्मण बघतो, त्याच पद्धतीनं हे जे बुद्धिस्ट स्थळ आहे हे बुद्धिस्ट स्थळ बौद्धांच्या ताब्यात पाहिजे. ही लढाई फार जुनी आहे. यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी अगोदर धोकेबाजी केलेली आहे आणि धोकेबाजी आताही सुरू आहे. मी जास्त काही बोलणार नाही. ज्या ज्या मुद्द्यावर आणि ज्या ज्या दिवशी आंदोलन पुकारलं आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कनं, त्या त्या दिवशी बहुजन मुक्ती पार्टी, मी, आमचे जडे साहेब, आंबोरे साहेब आणि आमचं संघटन पूर्ण भारतभर आहेच, पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे, हे सर्व रस्त्यावर उतरून त्यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे असेल. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.